आदरणीय व्यासपीठ, इथले प्रमुख कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष, इथे जमलेले प्रमुख वक्ते आणि कार्यक्रमाचे माझे जमलेले बंधू आणि भगिनींनो, आज माझा विषय आहे की एकविसाव्या शक शतकातील भारत. मला एक चांगलं आठवतं की दोन हजार तेराच्या भाषणात आजचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेब बोलले होते की दोन हजार वीस हा भारत महासत्ता बनेल, भारत हा सर्वोच्च स्थानी असेल, भारत हा देश विकसनशील नाही तर विकसित राष्ट्र म्हणून घोषित करण्यात येईल आणि त्याबरोबर त्याची गणना सुद्धा केल्या जाईल. बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही?
बरोबर.
की तसं नरेंद्र मोदी साहेब आपल्याला हे बोलले होते.
बरोबर.
माझ्या इथे जमलेल्या बंधू भगिनींनो, मला तुम्ही खरंच सांगा की मला तुम्हाला आज एक प्रश्न विचारायचा आहे की खरंच सांगा की आज भारत महासत्ता देश बनलेला आहे का?
नाही.
आज दोन हजार पंचवीसच्या दशकामध्ये आपण जगत आहोत, दोन हजार पंचवीस चालू आहे, काय बदल झाला आहे भारतामध्ये? माननीय मोदी साहेबांचे शब्द खरे झालेत का? सामान्य जनता सुखी आहे का? आपले शेतकरी बांधव आज सुखी आहे का? महिला व युवांना रोजगार मिळालेला आहे का? किती गरीब जनता किती गरीब जनता श्रीमंत झालेली आहे किंवा गरीब जनताचे आज किती कष्ट कमी झालेले आहेत, किती लोक श्रीमंत झाली याची यादी जर का सरकारने तयार केली तर त्याचे प्रश्नांचे उत्तर सरकार हे बरोबर देऊ शकते. मग काय करा, काय झालं? दोन हजार वीस मध्ये महासत्ता येणार याची घोषणा करण्यात आली. वासरात लंगडी गाय शानी या पद्धतीने ते काम चालण्यात आलं. त्यावेळेस हा प्रकार घडला आणि स्वतःची पोळी भाजण्यात आली. सरकार आले सरकार आले पण सरकारच्या उजव्या आणि डाव्या हाताची लोक मोठी झाली, बाकी सर्वसामान्य जनतेचं काय? या प्रश्नाचं उत्तर आपण सरकारला ठामपणे विचारलं पाहिजे. आज गव्हर्नमेंट सर्व्हिस बंद करण्यात आली बर का. सगळ्यांना विचारते मी, दादा तुम्हाला आज गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट सर्व्हिस आहे का? गव्हर्नमेंट सर्व्हिस सगळ्या बंद करण्यात आल्या. काय तर म्हणे आज कंत्राटी भरती करण्यात आली आहे. का कंत्राटी भरती? का गव्हर्नमेंटकडे सरकारसाठी काय पैसा नाही? गव्हर्नमेंटला सरकारकडे सर्व्हिस देण्यासाठी काय पैसा नाहीये का? का त्यांच्याकडे आज नोकऱ्या उपलब्ध नाहीये? जे लोक रिटायर्ड होत आहेत त्यांच्या जागा खाली का आहेत? का त्या कंत्राटी बेसवर दहा आणि अकरा महिन्याच्या बेसवरती भरण्यात येत आहे? हे का बंद केलं सरकारने? मग इथे भारत महासत्ता काय झालं? त्यानंतर सरकारकडे पैसा नाही, नोकऱ्या नाही, शेतकऱ्यांसाठी योजना राबवण्यात आल्या. सर शेतकऱ्यांसाठी सर्वात एक महत्त्वाची योजना राबवण्यात आली की सतरा रुपयांमध्ये ग शेतकऱ्यांना इन्शुरन्स पीक विमा देण्यात येईल. सगळ्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला. शेत त्या शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या सतरा रुपयाचं जर आपण का कॅल्क्युलेशन केलं तर चारशे साडेचारशे कोटी रुपये सरकारच्या खात्यामध्ये जमा झाले. पण जर का कुठल्या अशा शेतकऱ्यांनी किती पीक विमा घेतला, पीक विम्यासाठी लागणारे डॉक्युमेंटचेच धावपळ करता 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 तो शेतकरी बिचारा बोलतो की मी माझ्या शेतीतले कामं बघू की तुमच्या इन्शुरन्सचे डॉक्युमेंटचे कामं बघू. सतरा रुपयासाठी त्याने तो पीक विमा सुद्धा सोडला. मग हे पैसा गेला कुठे? हा पैसा गेला सरकारच्या तिजोरीमध्ये आणि या तिजोरीवरती मोठमोठाले नाग येऊन बसलेले.
पण याचं काय मग? हा सतरा रुपयाला हा हे शेतकऱ्यांच्या, गरिबाचे शेतकऱ्याचे सतरा रुपये सुद्धा त्या सरकारला पुरलेले नाहीयेत. कुठे झालाय भारत महासत्ता देश? पेट्रोल डिझेलचे भाव दोन हजार बारा तेराची गोष्ट आहे. मी म्हणजे दोन हजार पाच पासून गाडी चालवते. दोन हजार बारा तेराला पेट्रोल अठ्ठेचाळीस एकोणपन्नास रुपये अठ्ठेचाळीस एकोणपन्नास रुपये लिटरने होतं आणि आज आज एकशे बारा रुपये पेट्रोलचा दर वाढलेला आहे. दोन हजार बारा तेराची गोष्ट, आपलं सिलेंडर सिलेंडर हा साडेचारशे रुपयाला मिळत होता आणि आजचा सिलेंडरचा भाव आहे एक हजार एकशे अकरा रुपये. मी स्वतः घेतलेला आहे. फक्त मागच्या दोन महिन्यापूर्वी, तीन महिन्यापूर्वी जेव्हा इलेक्शन आलं त्यावेळेस दोनशे रुपयांनी सिलेंडरचे भाव कमी करण्यात आले. त्यावेळेस सिलेंडर आठशे अकरा रुपयाला देण्यात आलं आणि आज पुन्हा सिलेंडरचे भाव पन्नास रुपयांनी वाढवून सिलेंडरचा भाव स-, जवळपास आठशे सत्तर रुपये, आठशे ऐंशी रुपये देण्यात आले. मग हा कुठे क-, भारत महासत्ता झाला का? कशाने भारत महासत्ता झाला? ही सामान्य जनतेची पिळवणूक नाहीये का? सर्वसामान्य जनतेच्या खिशातून पैसे उकळून कसे काढायचे हे सरकारला पूर्णपणे आता माहिती झालेलं आहे. विधान परिषदेमध्ये बोलणारे महासत्ता, जेव्हा आपण विधान परिषदेमध्ये ज्यावेळेस खासदार आमदार बोलतात त्यावेळेस त्यांना नीट ऐकावं की ते कुठले कुठल्या योजना आणतात, काय काय आणतात, आम्ही हे करू, आम्ही ते करू, पण ती योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचली का? अहो भाजीपाला पहिल्यांदा पाच रुपयाला दहा रुपयाला भाजीपाला येत होता, आज तीच गड्डी वीस रुपयाला, पंचवीस रुपयाला, तीस रुपयाला झालेली आहे. किराणा सामानाचे काय भाव वाढले, बसचे भा-, भाडेवाढ झालेली आहे. क-, तुम्ही फक्त महिलांना ब-, ब-, महिलांना पन्नास टक्के भाडेवाढीमध्ये सवलत दिली, का दिली? त्याच्यामध्ये त्यांचा स्वतःचा हेतू होता, बी-, मतदानासंदर्भात त्यांचा स्वतःचा हेतू होता, म्हणून महिलांकडून त्यांनी पन्नास टक्के भाडे, भाडेवाढ केली, भाडेवाढ कमी केली, पन्नास टक्के त्यांना सवलत देण्यात आली. पण आता काय, त्यांची सत्ता आल्यानंतर पुन्हा त्यांनी भाडेवाढ सुरू केली. मग तुम्ही के-, कमी केलीच कशाला होती? त्यानंतर महागाईने हा हाहाकार माजलाय. सर्वसामान्य लोक दिवस रात्र काम करून आपली उपजीविका भागत आहे, तर त्यांचंच आयुष्य आता जड झालेलं आहे. आणि कुठे नेऊन ठेवलाय आपला हा भारत, आणि कुठे नेऊन ठेवलाय आपला, नेऊन ठेवायचा होता हा भारत. महासत्तेच्या नावाखाली स्वतःची पोळी भाजून खाणाऱ्या नेत्यांनो याद राखा, तुम्ही जनतेचे सेवक आहात, नाही तुम्ही राजे आहात. जनतेने तुम्हाला निवडून दिलंय त्यांची सेवा करण्यासाठी, आणि तुम्ही त्यांची सेवा नाही केली तर फक्त तुम्ही अदानी, अंबानी आणि नीरव मोदी अशा बहुस-, बहुसंख्य लोकांची फक्त फ-, खळगी भरून त्यांना तुम्ही श्रीमंत केलं. कोटी रुपये, हजारो कोटी रुपयाचा घोटाळा करून हे लोक गेले कुठे?
आणि एवढ्या शांततेने गेले कस काय, याचा कोणी कधी विचार केला नाही का? अहो तुम्ही हा पैसा कुठून आला, जो की अदानी, अंबानी, नीरव मोदी इकडे जो हजारो कोटी रुपयाचा घोटाळा झाला, हा पैसा आला कुठून याचा सरकारने साधा हिशोब सुद्धा नाही मागितला का? हा पैसा तर सामान्य जनतेचा, गरीब कुटुंबाचा आहे की जे त्यांच्या पोटाला चिमटा मारून लबाडांनी गोड गोड बोलून हिसकवलेला आहे. हे केलंय का सरकार सरकारांनी? हे सरकारचं काम आहे का? असा बनला का भारत महासत्ता देश? राजकारण, राजकारण आणि राजकारण. या रा-, या राजकारणी लोकांना फक्त काय, पन्नास खोकी या नेत्याला, पन्नास खोकी त्या नेत्याला. आमदार खासदाराला महिना पगार किती आहे? जर का कागदोपत्री आपण पाहिला तर आमदार खासदाराला एक लाख ते दीड लाखाचा पगार आहे. मग ही यांची तीस कोटी पन्नास कोटीची घरं कसं काय बांधतात? ही यांची कोटी रुपयांची मर्सडीज झाली, रेंज रोवर झाले, ह्या गाड्यांमध्ये ते कसं काय बसतात? सर्वसामान्य जनतेच्या पगारामध्ये साधी एक लाखाची टू व्हीलर घ्यायची असेल तर तो व्यक्ती सहा महिन्यापर्यंत विचार करतो की मला टू व्हीलर घ्यायची आहे, मग मी ती हप्त्याने घेऊ की डाऊन पेमेंट त्याचं किती करू? खरा मेहनती तर तोच आहे, खरा मेहनती तर तोच आहे, खरा पगार कमवणारा तोच आहे, तरी सुद्धा त्याला शंभर वेळेस हा विचार करावा लागतो. मग या लोकांकडे पैसा येतो कुठून? मला खरं सांगा तुम्ही, भारत महासत्ता झालाय पण तो जनतेसाठी झालाय की सरकारसाठी झालाय? सरकार महासत्ता झाली आहे पण जनता मात्र गरीबच राहिलेली आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. विधान परिषद, विधानसभामध्ये झालेला सर्वात मोठा ई व्ही एम घोटाळा असेल, सरकारच्या विरोधात जे कोणी आवाज उठवतील त्यांना खोक्यांची लालच दिल्या गेलेली आहे आणि ज्यांनी ती खोक्यांची लालच स्वीकारली नाही त्यांच्या मागे ईडी लावलेला आहे. हे सर्वसामान्य जनतेला सुद्धा कळतंय खरं काय आहे आणि खोटं काय आहे, पण सत्ता त्यांची असल्यामुळे कोणी इथे शब्द उचलायला तयार नाही आहे. आता हे तर काहीच नाही, हे फक्त सरकार आहे, त्यांची सत्ता आहे. पण जसं जर्मनचा राजा जसा हिटलर होता आणि त्यांनी फक्त त्याचंच वर्चस्व गाजवलं होतं, तसं या पूर्ण समाजामध्ये, या पूर्ण देशामध्ये त्यांना फक्त त्यांचीच सत्ता गाजवायची आहे. त्यांना सुद्धा हिटलर सारखंच बनायचं आहे आणि एक दिवस तो नक्कीच येईल. जर का सर्वसामान्य जनतेने जर का आवाज नाही उठवला या विरोधांच्या अन्यायामध्ये तर सर्वसामान्य जनता त्याच्यामध्ये कुचंबाखाली चालल्या जाईल. मला सर्वात महत्त्वाचं हे सांगायचं आहे, अन्याय सहन करणाऱ्यापेक्षा अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा सर्वात मोठा गुन्हेगार असतो आणि या गुन्हेगारीतून आपल्याला बाजूला सरकायचंय. तर तुम्ही माझ्यासोबत आहात का अन्यायाच्या विरोधात उभा राहण्यासाठी?
हो.
तुम्ही माझ्यासोबत आहात का अन्यायाच्या विरोधात उभा राहण्यासाठी?
हो. हो.
तुम्ही माझे हे जे दोन शब्द बोलू ऐकून घेतले त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.